भोळकर हे सुद्धा काल पुण्याच्या सभेला येऊन गेले त्यामुळे आम्ही सगळी मंडळी ही बाबासाहेबांच्या बरोबर आहे त्यामुळं तुम्ही कुणाचं तरी शेवटाला मशाल ह्याच्यात घेतले मला एक सांगा जर दीपक आबा गेले नसते तर शिवसेनेचा उमेदवार कोण होतो जरा नाव सांगता का त्यांनाही कुठं काय मिळालं नाही आणि त्यांनाही माणूस मिळाला नाही म्हणून तिथे गेले अनेकांनी सांगितलं त्यांनी काय केलं कुणी काय केलं त्यांनी दोघांनी काय केलं के आपल्याला चांगलं माहित आहे मग असं कुणीतरी सांगितलं तिचं ऊस जास्त तो ऊसाचा धंदा चांगलाय म्हणून साखर कारखाना बांबुरेने काढला त्याची वाट कुणी लावली सांगा सुद्धा आणि चार वर्ष माझे निवडणूक म्हणजे संचालक पद असताना नऊ लोकांनी आम्ही चार वर्ष असताना राजीनामा दिला आणि हे अकरा लोकांवरती कारखाना मुडीत काढला मी आज आवर्जून सांगतो या तालुक्यामध्ये या वेळेला चेअरमन निवड झाली आणि मीही त्या यातन होतो अनेक लोकांनी सांगितलं की जर बाबूराव गायकवाड चेअरमन आले असते चे, तर महाराष्ट्रात नाही देशात एक नंबरचा कारखाना <प्रागा> चालवला ही संस्था चालवायची आमची हिंमत आहे आमच्या सगळ्या संस्था बघा आमचे संघ बघा गुरुदत्त संघ आहे सगळ्याचं डाळीम गेलं संघ बंद पडले माझी सांगोल्याला तुमच्या महूज रस्त्यावरती एकरभर जागा आहे तुमच्या वकील साहेबाच्या शेजारी संस्थेच्या नावावर आहे माझ्या नावावर नाही <laughs> हलदविडीला जागा आहे हलदविडी रस्त्यावरची वाकीला हलदवडी रस्त्यावरची जागा आहे मोठं गोडाव आहे ते गुरुदत्त संघाच्या नावावर आहे वाटंबऱ्यामध्ये चार गाळे काढल्यात पाच गुंट जागा आहे ती गुरुदत्त संघाच्या नावावर आहे आणि गेली मात्र बळीराजा संघाला जी जागा घेतली तिथं आता स्वतःचा आपली सुभा केले तुम्हालाही माहीत आहे मग अशी कुणीतरी सुतगिरणीचा उल्लेख केला वसन राज्या सुतगिरणी मला माहित नाही पण उतारा आता म्हणते की उतारा जरा तपासून बघा तुम्ही तुम्ही बघा मला काय त्याची गरज नाही <laughs> नेमकं उतारा कोणाच्या नावावर हो आहे आणि म्हणून तुम्हाला संस्था चालवत आणि सहकार महर्षी पुरस्कार दिले कोण पुरस्कार देणार होती मलाही माहीत नाही सरकार <laughs> मी सरकार मुडीत आणणारी कारण ते घोंगडे होते महादेव घोंगडे आणि ते वाडेगावचे असल्यामुळे त्यांचं हायस्कूल आहे त्यांनी सांगितलं आमच्या हायस्कूलमध्ये असं आहे की दहावीतल्या पोराला जर बोललं आणि त्याचं नाव लिहा म्हणलं तर नाव लिहायला येत नाही म्हणजे पिढी बर्बाद करायचं काम करत माझंही कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे सांगोला कॉलेजचा महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे तुम्हालाही माहीत असेल तुमच्या गावची अनेक मुलं माझ्याकडे साठी येतात चार डिव्हिजन आहेत तीनशे वीस विद्यार्थी दोन दोन हजार पूर्व परीक्षा देतात मी काही फुडारा नाही देतो वीस टक्के जागा असतात काही मंडळी अर्ज करतात तू तुझ्या बाबासाहेबांनी सांगितले एखादा घ्या द्यावं लागतंय पण मी त्याला तुझ्याला फोन येईल असं मी सांगतो या या मार्कात तीस मार्क ज्या वर्ष द्या आणि एकच द्या मंत्री असला तरी त्याला एकच जागा देतो आमदार सी बापूला एकच जागा देतो दीप गाबाला बी एकच जागा देतो आणि म्हणून हा ब्रँड तयार करा तुम्ही पिढी बरबाद केली तुम्ही संस्था काढून पिढी बरबाद केली आमच्यासारख्या के राजकारण हे आमदार करूनच होता येतं अशातलं भाग नाही समाजकारण करायचं असेल तर निरनिराळ्या संस्था उभ्या करा चांगल्या संस्था उभ्या करा आम्ही आता गुरुद्य संघ बंद पडले मी कथाच्या दुकानच्या जमाराप औषध चालू केलं दहा टक्के नफ्यानं आम्ही खत औषध विकतो आणि वर्ष झाल्यानंतर पाच टक्के नफाच्या शेतकऱ्याला शेकणं परत करतो आणि म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं राजकारण केलं पाहिजे मग अशी अतुल मालकाने गेले काय सांगितलं यांची निष्ठा काय दुसऱ्याची निष्ठा बापू कुठनं पहिल्यांदा त्यावेळेला शंकरराव चव्हाण यांचे होते शंकरराव चव्हाण काँग्रेसचे त्यांची निष्ठा त्याच्यानंतर शंकरराव मोहिते पाटलाची निष्ठा त्याच्यानंतर पुन्हा मध्ये अपक्षच राहिले त्याच्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरेची निष्ठा आता पुन्हा शिंदेची निष्ठा <laughs> दुसऱ्या उमेदवाराचं तसंच आहे पहिले शंकरराव मोहिते पाटील विजयदादाचा फोटो ऑफिसमध्ये तो काढला शरद पवारचा लावला तो काढला ला अजित पवारचा लावला आणि आता ते काढून उद्धव ठाकरेचा लावला काय मंडळी म्हणतात राष्ट्रवादी म्हणजे बाबूराव एकटाच आहे का मी एकटा नाही या गावामध्ये सुद्धा शरद पवारला मानणारी मंडळी आहे <laughs> आणि म्हणून काही बाजूला बसून ऐकत असतील मी त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही शरद पवारला आहे तुम्ही संभाजीराव शेंडेला मानणारी माणसं आहेत खऱ्याला खरं म्हणत जावा शरद पवारने जे सांगितलंय ते करा लबाड्याच्या ला नादाला लागू नका राजा घरामध्ये माझ्या ऑफिसमध्ये एकच फोटो आहे फक्त मी जसा राजकारणात आलो तसं एकच फोटो आहे शरद पवार मी दुसरा कुठला फोटो लावलेला नाही कुणालाही मतं दिली असतील परंतु नेता बदलला नाही आणि म्हणून तुम्ही कापड्या बदलल्यासारखं नेतं बदलत आहे तुमच्या तु पाठीमागं माणसं येते कसं नाही आणि मी आपल्याला सांगणार आहे की उद्याच्या वीस तारखेला वेळ होत आलेला आहे बराच